बघा ना, हे पार्सल मागवलेलं आहे मी. आता तुम्ही म्हणाल थंडी तर संपलेली आहे आहे आणि काय व्हिडिओमध्ये दाखवतात, तर असं काही नाही, अजून थंडी तर थोडी थोडी आहेच आहे. तसं दोन हजार पंचवीसला तर थंडी खूपच होती दोन हजार चोवीसच्या मानाने. आणि फरशीवरती ना काय होतं, दिवसभर फरशीवरती काम असेल ना की मग पायांना ना बा टाचांना भेगा पडतात. तर हे पाय सॉक्स शॉर्टमध्येच आहेत आणि जाड पण आहे, क्वालिटी पण छान आहे त्याची. एक ऑर्डर आहे पण त्याच्यामध्ये सात पीस आहेत, कलर पण सिंगल सिंगल आहेत. आपण काय करतो ना लेडीज, आपण स्वतःची काळजी करत नाही, पूर्ण फॅमिलीची काळजी करतो, पण स्वतःची पण काळजी घ्यायला पाहिजे ना आपण, कारण त्रास काही झाला तर आपल्याला स्वतःलाच तो त्रास काढावा लागतो, सहन करावा लागतो. आणि याच्याबरोबरच अजून एक पार्सल मी मागवलेलं आहे, पण ते मिशोवरून मागवलेलं आहे. कसं आपल्याला जर काही ब्लॉग्स आपल्याला का बाहेर काढायचे असतील तर मग वायर असेल जर माईकला तर मग ती वायर सांभाळा की मोबाईल सांभाळा, काय करावं काय सुचत नाही आहे. आणि कुठं कधी कधी असे कपड्यांमध्ये हातामध्ये इकडे तिकडे पण अडकते वायर, त्याच्यामुळे मग मी हे मागवलेले आहेत, वायरलेस आहेत. आणि असं काही नाही की मिशोवरती स्वस्त आहे म्हणून क्वालिटी खराब आहे किंवा अजून काही प्रॉब्लेम असू शकतो, तसं काही नाही, वस्तू पण छान असतात. कपडे म्हणा किंवा इतर दुसरे काही होम डेकोरचे वस्तू म्हणा, कुठल्याही मीशोवरती ना छान भेटतात, कारण बऱ्याच वस्तू मी अशा मागवलेल्या आहेत, मला तर काही प्रॉब्लेम नाही आलेला. तर हे पहा, वायरलेस हा माईक आहे. दोन माईक दिलेले आहे त्याच्यामध्ये आणि मोबाईलला अटॅच करायचं. हे पहा, एक दुसरा माईक आणि पिन पण छान आहे, जाड पिन आहे, तुटणार नाही आहे. कधी कधी किचकट पिनं असतात त्यामुळे त्या तुटू शकतात, पण ही नाही आहे तुट तुटणार. आणि चार्जिंगसाठी पण वायर दिलेली आहे, छोटीच वायर आहे. आपण कुठल्याही चार्जरला ही वायर चार्जिंगसाठी लावू शकतो. हे पण छान आहे क्वालिटी. माझे ब्लॉग्स आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, हे असे माईक आहेत पहा. धन्यवाद.